भिवंडी तालुक्यातील जिल्हा परिषद डिजीटल शाळा वालशिंद येथे प्रजासत्ताक दिनानिमित्ताने ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या जल्लोषामध्ये पार पडले. शाळेतील लहान लहान विद्यार्थ्यांकडून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन मोठ्या जल्लोषामध्ये आयोजित करण्यात आले होते. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी जिल्हा परिषदच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व उपस्थित ग्रामस्थ मान्यवरांचे मन मंत्रमुग्ध करून सोडले. उत्कृष्टरित्या त्यांनी आपले सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. विशेष म्हणजे जिल्हा परिषद डिजीटल शाळा वालशिंद ही नेहमीच काही ना काही सामाजिक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असते. यावर्षी त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून संपूर्ण ग्रामस्थांचे मन मंत्रमुग्ध करून सोडले. यावेळी उपस्थितांनी या शाळेबद्दल, शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांबद्दल आपले मनोगत देखील व्यक्त केले व अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रार्थशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
हा डाउनलोड.
आम्ही बिरसा मुंडाची पोरा हाव आदिवासी पोरा, आम्ही बिरसा मुंडाची पोरा हाव आदिवासी पोरा. आदिवासी पोरा आम्ही आदिवासी पोरा रे, आदिवासी पोरा आम्ही आदिवासी पोरा रे. आम्ही बिरसा मुंडाची, आम्ही तंट्या मामाची, आम्ही जंगल रखवाला रे आदिवासी पोरा, आम्ही जंगल रखवाला रे आदिवासी पोरा, आम्ही जंगल रखवाला रे आदिवासी पोरा, आम्ही जंगल रखवाला रे आदिवासी पोरा. आदिवासी पोरा आम्ही आदिवासी पोरा रे, आदिवासी पोरा आम्ही आदिवासी पोरा रे. जंगलचा राजा आहेत आदिवासी पोरा, ये जंगलचा राजा आहेत आदिवासी पोरा.
बेटी बचाओ बेटी पढाओ या एक सुंदरसं त्यांच्याकडून एक चांगलं त्यांच्यासाठी एक धनादेश मुलीला माननीय
उपयोग करेन आणि तिला खूप जास्तीत जास्त जेवढं शिक्षण वगैरे देता येईल तेवढं देईल. त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. Thank you so much.
आज माझं डाली करताना माझं गाल कापलं. ही तुमची पोरगी फोटो काढून लगेच स्टेटसला ठेवलं.
काय करते? स्टेटसला पण ठेवलं?
होय.
लाईक बघ बघ, लाईक पण आलं.
काय कमेंट आलं? एक बोलतं टुटी फिरवा, एक बोलतं हळद लावा, एक बोलतं मिरची लावा. मिरची लावा मला फ्राय कर. आता घटस्फोट. ए गाईज, आता माझ्या नवऱ्याने मला घटस्फोट दिलेला. मी खूप दुःखी आहे.
मी पण खूप दुखी आहे.
मी आता खूप चुकीचं आहे.
नामे तेरा मेरा प्यार निराला था, कुर्बान हुआ तेरी असमत पे मैं कितना नसीबों वाला था। तेरी मिट्टी में मिल जावां, गुल बन के मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू।
लटपट लटपट कमर दामिनी अधर रागिनी मेरे दर आई कैसे सज धज देखो मेरे पिया की सावरी जिया से बावरी मेरे अंगना में देखो आज खिला है चांद। ये बाजे धुन छम छम छमाक छम, ये बाजे धुन छम छम छमाक छम, ये बाजे धुन छम छम छमाक छम, ये बाजे धुन छम छम छमाक छम. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली नी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी.
अंत में जीत उसी की रहे.
आजा रे, आजा रे, आजा रे, आजा रे, भले कितने लंबे हो रस्ते हो, थके न तेरा ये तन हो. आजा रे, आजा रे, सुन ले पुकार डगरिया, रहना ये रस्ते तरसते हो. जा रे, इस धरती का है राजा तू, ये बात जान ले तू. कठिनाई से टकरा जा तू, नहीं हार मान ले तू. मितवा, सुन मितवा, तुझको क्या डर है रे, ये धरती अपनी है, अपना अंबर है रे. ओ मितवा, सुन मितवा, तुझको क्या डर है रे, धरती अपनी है, अपना अंबर है रे, तू आजा रे.
जहाँ पाँव में पायल, हाथ में कंगन, जहाँ पाँव में पायल, हाथ में कंगन, जहाँ पाँव में पायल, हाथ में कंगन हो, माथे पे बिंदिया. It happens only in India. It happens only in India. जहाँ पाँव में पायल, हाथ में कंगन हो, माथे पे बिंदिया. It happens only in India. It happens only in India.
हम लोगों को समझ सको तो, हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी। हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी। अपनी छतरी तुमको दे दे कभी जो बरसे पानी, कभी नए पैकेट में बेचे तुमको चीज पुरानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी।
बुरी नजर ना हम पे डालो, सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी।
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, हिंदुस्तानी। हमने कहा है
तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो.
आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहां है सारा. आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहां है सबसे प्यारा.
हमने कहा है जो तुम भी कहो.
संपलाय कार्यक्रम. सर्वप्रथम उपस्थित आपल्या गावातील सन्माननीय श्री किशोरदादा भंडारी, सन्माननीय तानाजी मोरे, शालेय समितीचे अध्यक्ष किसन बांगारे, माझे मित्र शैलेश मोरे आणि आपल्या गावातील ज्येष्ठ पोलीस पाटील सन्माननीय मंगलदास भंडारी आणि मनीष कुवर, उपस्थित सर्व माझे मित्रमंडळी, बंधू भगिनींनो आणि बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना आज 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर हा प्रजासत्ताक दिन खूप शौर्याने आपल्याला मिळालेला आहे.
1950 रोजी प्रजासत्ताक दिनाची स्थापना झाली. प्रजासत्ताक दिन म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतो. प्रजासत्ताक दिन म्हणजे आपल्याला लोकांनी लोकांसाठी लोकांकरता केलेले राज्य म्हणजे लोकशाही. आणि खऱ्या अर्थाने त्या दिवसापासून आपल्याला लोकशाही म्हणून आपण या राज्यावरती राज्य करायला लागलो. त्यानंतर आपल्या देशामध्ये अनेक अशा घडामोडी घडल्या, चांगल्या घडल्या, वाईट घडल्या, बरेचसे जुने नवे आपल्याला अनुभव आले. प्रजासत्ताक दिनाबद्दल जास्त न बोलता थोडक्यात मी या कार्यक्रमाबद्दल बोलतोय, कारण का उशीर खूप झाला आहे. आज या ठिकाणी जो कार्यक्रम संपन्न होत आहे त्या कार्यक्रमामध्ये अतिशय सुंदर नियोजन आणि अतिशय सुंदर संकल्पना आपल्या या गुरुजनांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. त्यांचं या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी मनाच्या अंतःकरणापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. कारण का आभार याकरिता करतो की आमचा गाव जरी छोटा असला तरी आमच्या गावामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम फार कमी होत असतात मॅडम. आणि तुमच्या माध्यमातून का होईना वर्षातून 2 दिवस हे अनुभवायला मिळतं आम्हाला. या सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी आम्हाला बघायला मिळते. मागच्या वेळेस ज्यावेळेस मी या ठिकाणाहून बोलत होतो त्यावेळेस एक खंत व्यक्त केली होती, त्यावेळेस मी थोडासा नाराज सुद्धा झालो होतो कार्यक्रमाविषयी की आपण ज्यावेळेस कार्यक्रम करतो तो कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्या लोकांनी त्याला उचलून धरलं पाहिजे, अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी या शाळेत व्हावा. कारण का वर्षातून 2 कार्यक्रम व्हावा, ते सुद्धा जर चांगल्या पद्धतीचे होत नसतील तर इथे जी उपस्थिती असते ती फार कमी असते, कंटाळा आल्यासारखं वाटतंय. परंतु खरोखर आजचा जो दिवस आणि तुमची जी आतापर्यंत बघितलेली मेहनत, स्वतःहून तुम्ही या कार्यक्रमामध्ये योगदान दिलंय आणि मुलांकडून सुद्धा तेवढ्या पद्धतीने तुम्ही तो एक चांगला प्रयत्न करून घेतला, त्याच्यासाठी तुमचं मनापासून कौतुक करतोय. विशेष म्हणजे मी प्रवीण सरांचं पण या ठिकाणी कौतुक करेन की प्रत्येक गावातील नागरिकांना या कार्यक्रमासाठी ते जातीने बोलवत असतात, प्रत्येकाला फोन मेसेजेस करत असतात. आणि मॅडमसुद्धा या गावामध्ये नवीनच आलेले आहेत, त्यांचंसुद्धा पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आणि शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने मी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतोय.
मॅडमनी जे आता डान्स आणि ते सगळं बसवलेलं आहे, ते नक्कीच सांस्कृतिक म्हणजे आपली संस्कृती काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी थोडक्यात का होईना पण आपल्याला दाखवलेला आहे. कारण कुठेतरी असं विज्ञानाच्या युगात आपण विसरत चाललेलो आहोत की संस्कृती आपली खूप मागे पडत चाललेली आहे. कारण आता आपण मोबाईलमध्ये मुलांना बघतो, मोबाईल बघतात, दुसरे कुठे गेलं मग खेळ आणि संस्कृती याचा कुठेतरी विसर पडला चाललेला आहे आणि तेच या निमित्ताने मॅडम आणि सरांनी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला की संस्कृती विसरता कामा नये, कारण येणारी भावी पिढी जर संस्कृती नसेल तर भावी पिढीचं जगणं मुश्किल होणार आहे. कारण आपला हा महाराष्ट्र एकनाथांचा महाराष्ट्र आहे, ज्ञानोबांचा महाराष्ट्र आहे आणि याच्यामुळे आपली संस्कृती आपण विसरता कामा नये. या
मी तुम्हाला धन्यवाद देतो. उशीर जास्त झालेला आहे, मी काही जास्त बोलणार नाही, परंतु सर्वांनाच काम आहे, सर्वांनाच घाई आहे. ग्रामपंचायतवाल्यांसुद्धा ग्रामसभा आहे, पण या ठिकाणी आपण या दिनानिमित्त उपस्थित आहेत आणि आपण अनेक मुलांनी मुलींनी या देशभक्तामध्ये बोलत असतात. मी एकच उदाहरण सांगतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची एक गोष्ट सांगतो. ज्या वेळेला पन्हाळगडावर शत्रूचं आक्रमण झालं, 2000 सैन्य होते आणि 2000 सैन्यापुढे आपले किती मावले होते? 600 मावले होते. आणि 600 मावले होते आणि कसं होईल, शत्रूची प्रचंड सेना असल्यामुळं आपला निभाव लागणार नाही हे महाराजांच्या लक्षात आलं. आणि महाराजांनी आणि त्यांचे बाबाजी प्रभू देशपांडे यांनी सांगितलं की महाराज तुम्ही इथं राहू नका, तुम्ही विशालगडावर जा आणि विशालगडावर जा, तुमचा जीव वाचला, तुम्ही महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. पुढे घडणारी पिढी असे म्हणतात का लाखाचा पोशिंदा गेला तर सर्वच काही असं, म्हणून लाखाचा पोशिंदा त्यांना आपल्याला उपयोग येईल. आणि या न्यायाने शिवाजी महाराजांना बाजी प्रभूंनी सांगितलं तुम्ही विशालगडावर जा. पण तिथं गेल्यानंतर एकच तुम्ही गेल्यानंतर पोहोचल्यानंतर तोफेची आवाज माझ्या कानावर आला पाहिजे. आणि मग त्या खिंडीमध्ये लढताना बाजी प्रभू देशपांडे आणि ते त्याचे भाऊ फुलाजी, आणि या फुलाजीनं तिथं लढता लढता धारातीर्थ पडला आणि सैन्यापुढे निभावला. आणि 300 मावले होते आणि 300 मावल्यापैकी फक्त 75 मावले शिल्लक राहिले. आणि बाजी प्रभू देशपांडे फुलाजी पडल्यानंतर बाजी प्रभू देशपांडे लढतच होते आणि फुलाजी पडल्यानंतर ते मावले पलत सुटले. अरे भ्याडानं पळता काय बोलतो तुम्ही? अरे तुमचा सरसेनापती धारातीर्थ पडला आणि तुमच्या मुली सुना या यवनांच्या ताब्यात जातील असा शब्द बोलल्यानंतर त्यांच्या काळजाला लागला आणि त्या परत ते लढायला लागले. बाजी प्रभू देशपांडेची शरीराची इतकी चालण झाली की इतक्या जखमा झाल्या आणि फार मोठा रक्त बंबाळ झाला, पण तरी तो लढत होता. आणि नंतर तोफांचा आवाज आल्यानंतर मग त्या बाजी प्रभूंना आम्ही शिवाजी महाराजांना शब्द दिला होता आणि तो मी शब्द पाळला, मी मेलो तरी चालेल परंतु माझा शिवराय बसला पाहिजे. शिवराय हा देशाचा स्वराज्याचा संस्थापक आहे आणि हा या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एक कीर्तिवान राजा होऊन गेला आणि याची कीर्त या स्वराज्यासाठी जे अर्पण केला, असा आपला भारत देश. आपण लहान मुलं सुद्धा भाषण करताना सांगतात, आपण या देशाकरता ते देशभक्तांनी, तिलक असतील, अनेक देशभक्त असतील आणि या देशभक्तांनी आपल्या देशाला किती स्वातंत्र्य पण मिळवण्याला किती प्रयत्न केले, आपला जीव धोक्यात घालून, आपला जीवाची बाजी करून, म्हणजे किती परोपकारी जीवन. आज आपण या ठिकाणी जो सण साजरा करतो प्रजासत्ताक दिन, ही त्यांचीच कृपा, त्यांचीच मेहरबानी. म्हणून या कार्यक्रमासाठी आपण या उपस्थित राहून, सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहून, गुरुजीने मागं मॅडमने सांगितलं, पालकांचा सहकार्य मला जास्त लाभत नाही. पालकांना माझी विनंती आहे, आपण शिक्षक शाळा शिकवत असताना त्यांच्या शाळेमध्ये फक्त 6 तास असतात, पण 18 तास मुलं आपल्या ताब्यात असतात. मुलांना कसं घडवायचं, ही संस्कृती आपली हिंदू धर्माची संस्कृती कशी जपायची हे तुमच्याही हातात आहे.
26 जानेवारी हा दिवस पूर्ण भारतभर साजरा केला जातो. त्याच्या सर्वांना नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. जिल्हा परिषद वालशिंद शाळा ही जशी मॅडमनी सांगितले का एक डोंगराच्या कुशीत बसलेलं ही शाळा आणि या छोट्याशा गावामध्ये त्यांनी जे आमचं वालशिंद गावचं कौतुक केलं, खूप अभिमान वाटतो. आणि या छोट्याशा गावाची ओळखसुद्धा नव्हती, कारण या गावात मॅडम येताना हे आमचे पाहुणे असो किंवा मित्रमंडळी असो, त्यांना रिक्षाची सोयसुद्धा नसायची. म्हणजे प्रत्येक नागरिकाला त्या ज्या ज्या ठिकाणी जायला लागत होतं, रांजनोली नाका असो, इकडे येवई, या ठिकाणी बाईक घेऊन किंवा काहीतरी साधन त्या पाहुण्याला घरी आणायला लागायचं. पण आता हा गाव खूप सुंदर झालेला आहे आणि खूप अभिमान वाटतो आम्हाला का या गावात आम्ही जन्म घेतला आणि इथे मुलं अशी घडली पाहिजेत, आमची खूप इच्छा आहे सर्वांची. तर प्रत्येक नागरिक इथे काही ना काही मदत करत असतात. किशोरदादांचा संकल्प, जे मुली कन्या योजना केली, प्रत्येक म्हणजे असं गावामध्ये कोण नाही कोणी करत असतो, हा अभिमान वाटतो आम्हाला. म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो का आमची मुलांना वालशिंद गावाचे कसं घडवायचं हे शिक्षक यांच्या हातात आहे. आणि जेव्हा या मॅडम आल्या, खूप अभिमान वाटलं. जेव्हा त्यांच्याशी मी 5 मिनिटं इथे येऊन ना चर्चा केली, तेव्हा समजलं का खूप अभिमान वाटतो आम्हाला. तसंच या शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये नाव नोंदणी होण्यासाठी जसं कालवारचे आमचे मित्र सरपंच म्हात्रे यांनी संकल्पना केली. त्याच संकल्पेत आम्ही या ग्रुप ग्रामपंचायत सोनाले या ठिकाणी प्रयत्न करण्याचा निश्चित करू. कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये जो नाव नोंदणी केली त्याला घरपट्टी माफ केली जाईल, हा आमचा एक प्रयत्न राहील. कारण इथे शिकलेली मुलं जिल्हा परिषदेमध्ये तेच नेहमी पुढे जातात. कारण सर्व बघितलं त्यांचं शिक्षण का कुठेतरी ते शिखरावर पोहोचली जातात. का मराठी शिक्षणच तसं आहे. परत एक इच्छितो सांगतो का या मुलांसाठी पुढं काय आवश्यकता लागत असेल स्पोर्टमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये तर तेही क्लासेस आपण इथे लावू. आणि मुलांसाठी जेवढा प्रयत्न मॅडम करता येईल तेवढा तुम्ही करणारच आहेत. जसं पालकांचं नियम सांगितलं तर आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला एक आम्ही ताकद निर्माण देतो, कारण पालकांना एकदम स्ट्रिक्टली आणि एक नियम लावा. कारण नियम हे मराठी शाळेतच फक्त इथे कमी वाटते, कारण पालक येत नाही. तर माझी मुलगी पण मराठी शाळेत शिकत असते कल्याणला, तर तिथे एक दिवस पण गेली नाही तर ती पालकांना घेऊन जावं लागतं दुसऱ्या दिवशी, तरच तिला बसून दिलं जातं. तर त्याच पद्धतीने आपले मराठी शाळेमध्ये जर शाळेमध्ये इथं नियम लावला तर खूप अभिमान वाटेल आम्हाला. कारण सर्व पालकं इथं बसले आहेत, का खरोखर आपली मुलं जर घडवायची असतील तर हे नियम आपण पाळलं पाहिजे, स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. तसंच इथे मॅडमने आणि सरांनी हा केला पाहिजे उद्देश. इथे मला दोन शब्द बोलण्याचं मान सन्मान दिलं त्याबद्दल धन्यवाद.
एक नवीन प्रिंटर दिलाय, त्याशिवाय वायफाय, साऊंड सिस्टीम, त्यानंतर CCTV camera, mic stand, हे सर्व त्यांनी आम्ही त्यांच्याकडे अर्ज केले आणि त्यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि काही त्यांनी त्यांच्या माध्यमातून शाळेला ही मदत केलेली आहे. याशिवाय दरवर्षी वर्षातून एकदा प्रत्येक शाळेमध्ये शिक्षण परिषद होत असते, तर त्या शिक्षण परिषदेमध्ये सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना त्यांनी जेवणाचा खर्च केलेला आहे. याशिवाय आपल्याकडे केंद्राच्या क्रीडा स्पर्धा झाल्या तेव्हा पूर्ण केंद्रातल्या शाळांमधले जेवढे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा त्यांनी जेवणाची सोय केली. तर असं खरंच एक दानशूर व्यक्तिमत्व आहे. आणि मी मगाशी पण मागे एकदा पण बोललेली की असे व्यक्तिमत्व गावात असताना आम्हालाही काम करण्याचा खूप उत्साह येतो, त्यामुळे आम्ही आमचे 100% देऊ, त्यांच्याकडूनही भरपूर मदत असते, सहकार्य असतं. फक्त आता विद्यार्थी आणि पालक यांनी थोडा ऍक्टिव्ह मोडवर येऊन आम्हाला सहकार्य करावं. आणखी एक विशेष म्हणजे आजचा जो कार्यक्रम आहे त्यासाठी सुद्धा म्हणजे त्यामध्येही त्यांचा मोठा हातभार आहे की ते जेव्हा आमची कार्यक्रमाची तयारी सुरू होती तेव्हा त्यांनी विचारलं की काय हवं तुम्हाला, किती मोठा स्टेज हवा सांगा. म्हणजे हा स्टेज इथे आता तुम्ही जे बसलेले आहात हे सगळं त्यांच्या सौजन्याने आहे. तर मी शाळेच्या वतीने त्यांचे आणि त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन सर नंतर करतील, पण तरी सुद्धा माझ्या वतीने त्यांचे आणि जे मान्यवर इथे बसलेले आहेत, ज्यांनी विद्यार्थ्यांना बक्षिसं दिले आणि त्यांचं कौतुक केलं, त्या सर्वांचे मी आभार मानते. सर.